नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज. मी बालाजी जगतकर, नारायणगड येथून. आज नारायणगड येथे नारळी सप्ताहानिमित्त मनोज जरांगे पाटील यांनी दर्शनासाठी हजेरी लावली. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टपणे सांगितले आहे, मराठा आरक्षण व सगळे सोयरे आरक्षण लागू न झाल्यास आपण येणाऱ्या विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आहोत. या दाव्याने राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. लोकसभेची रणधुमाळी चालू असतानाच हे वक्तव्य खूप धक्कादायक मानलं जात आहे. मनोज जरांगे सध्या हे हॉस्पिटलमधून थेट नारायणगड येथे आले होते. त्यांनी अनेक प्रश्नांची उत्तरे दिली, मात्र त्यांनी स्पष्टपणे सांगितले की सगळे सोयरे मराठा आरक्षण जोपर्यंत लागू होत नाही, जर लागू झाले नाही तर या सत्ताधारी पक्षाच्या विरोधात आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आहोत. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. ऐकूयात मनोज जरांगे पाटील यांचे स्पष्टपणे केलेले वक्तव्य काय आहे ते.
त्याची प्रक्रिया सुरू आहे.
तुम्हाला एक म कधीच खोटं बोललो नाही मी मीडियाच्या बांधवाला. एक महिना झाला आम्ही तयारी सुरू केली. दोनशे अठ्ठ्याऐंशी लढणार आहेत आम्ही शंभर टक्के. जर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच याची जर अंमलबजावणी नाही केली विधानसभेत मैदानात आम्ही सगळे सगळे, कारण माझा राजकारण माझा मार्ग नाही आहे. त्याने जर दिलं तर मला नाही जायचं राजकारणात, पण नाही दिलं त्याने तर ह्या वाट्यावर आणलं. मी गाव लेवलवर एकाही ओबीसी बांधवाचं मन दुखवलेलं नाही, ना दलित बांधवाचं, ना मुस्लिम बांधवाचं, ना मराठ्याचं, कुठल्याच जातीचं मी मन दुखवलेलं नाही. नेत्याला मी सोडत नाही, हां, कारण ते कोणाचेच नाहीत, त्यांचे नाहीत, आमचे नाहीत. त्यामुळे सगळा समाज सोबत घेऊन आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवणार आहेत आणि तुम्हाला देणारे बनवल्याशिवाय मी समाजात सोडत नाही आता.
लोकसभा निवडणुकीचे जाहीरनामे प्रसिद्ध केले विविध पक्षांनी.